अकोला पोलिसांची खुल्या जागेत दारू पिणाऱ्या 54 इसमांविरुद्ध कारवाई. नाकाबंदी दरम्यान बेशिस्त वाहन चालकांकडून 1,22,750 रुपयांचा दंड वसूल. अकोला जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच नागरिकांना सुरक्षित आणि शांततामय वातावरण मिळावे, त्याकरिता माननीय पोलीस अधीक्षक अचित चांडक यांनी जिल्ह्यात आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन करून सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या इसमांवर कडक कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. सदर नाकाबंदी दरम्यान पोलीस विभागाच्या वतीने दिनांक 27 डिसेंबर 2025चे 6 ते रात्री 12 वाजेपोवेतो आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन करून तसेच पथके तयार करून सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन गोंधळ घालणे, शांतता भंग करणाऱ्या व कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या 54 इसमांवर मुंबई पोलीस अधिनियम अंतर्गत कारवाई करण्यात आली. तसेच संपूर्ण जिल्ह्यात नाकाबंदी राबवून नाकाबंदी दरम्यान जिल्ह्यातील एकूण 46 नाकाबंदी पॉईंटवर 1402 वाहने चेक करून मोटार वाहन कायद्यान्वये 240 कारवाई करून 1,22,750 रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. नाकाबंदी दरम्यान सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी नाकाबंदीच्या ठिकाणी भेटी दिल्या तसेच सर्व ठाणे प्रभारी अधिकारी यांनी नाकाबंदीमध्ये सक्रिय सहभाग घेऊन प्रभावी नाकाबंदी करण्यात आली आहे. अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यापासून नागरिकांनी दूर राहावे आणि कोणतीही अनुचित घटना घडल्यास तत्काळ पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा. अकोला पोलिसांकडून अशा प्रकारचे विविध प्रतिबंधक उपाययोजना अधिक तीव्रतेने राबवून कायदा मोडणाऱ्यांवर कोणतीही सहानुभूती दाखवली जाणार नाही. त्याकरिता सर्व नागरिकांनी कायद्याचे पालन करावे आणि शहराच्या शांततेत योगदान द्यावे व नागरिकांच्या सहकार्याने शहरात शांतता व सुव्यवस्था राखली जाऊ शकते, असे आवाहन पोलीस अधीक्षक अकोला यांनी केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.